जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही चालत आहोत पर्वतगड म्हणजे हडसर किल्ला. हा माझा दुसरा ट्रॅक आहे. रोडला आम्हाला शॅम्लियन भेटला. आम्ही शॅम्लियन सोबत फोटो काढले. आणि त्याला सोडून दिलं. बघा कसं चालतंय शॅम्लियन, छान आहे ना? त्यानंतर आम्हाला खेकडा दादा भेटला. आता आम्ही ट्रॅकला सुरुवात केली. कल्याणची सैर फक्त वाघ आणि मराठीच करू शकता. मराठी आम्हीच, वाघ पण आम्हीच. मी शिवगर्जन बोलतोय. त्याची व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर मिळते. आम्ही तोफा बघितल्या. आम्ही शिव मंदिराकडे चाललो. आईने दिवे लावले. आम्ही दर्शन घेतले. मला काकांनी खांद्यावर घेतले.
वजनदार आहे बाई, घेऊन बघ.
माझी मित्राची पोरगी दिलाय तरी तिचं वजन चौदा किलो.
ह्या किल्ल्यावर धान्य कोठार खूप छान आहे. आता आम्ही घरी चाललो. अ, आम्ही बी आलो, तुम्ही बी या. किल्ला खूप छान आहे, नक्की या. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.